मित्रांनो, असं भव्य दिव्य असं पार पडणार असं पुसेगाव हिंदकेसरी चोपनचं मैदान आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासुर आता पण 100% पळणार आहे. आणि या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा पैरा कोण असणार आणि बकासूर या मैदानामध्ये अजून एक हिंदकेसरीचं किताब त्याच्या नावावर करणार का? तर मित्रांनो, 100% बकासूर या मैदानामध्ये गुलालाच राहणार आणि अपेक्षा आहे की या मैदानात बकासूर एक नंबर करणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यात आधी महाराजचा पैरा सांगतो. महाराजचा पैरा म्हणजे जर जुळून आला तर मित्रांनो, मागच्या एका मैदानात ही गाडी पळाली आणि गुलालाच पात्र राहिली, ती म्हणजे कंदूरकरांचा राजा आणि महाराज ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. कारण साळुंके मामा यांनी सांगितले आहे की बकासूरचं आणि महाराजचं सुद्धा टॉपचं नियोजन झालं आहे आणि महाराज या मैदानामध्ये कंदूरच्या राजासोबत आपल्याला पळताना दिसू शकतो आणि बकासूरचा आता टॉपचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, साळुंके मामा एक संतोष मामा साळुंके यांनी एका बाईटमध्ये सांगितलं आहे की नवीन चेहरा म्हणजे बकासूरसोबत आजपर्यंत पळाला नाही आणि टॉपच्या पैऱ्यामध्ये बकासूर पडला तर म्हणजे तो म्हणजे चिंचाळेकरांचा अर्जुन. मित्रांनो, ही दोन्ही नंदी चिंचाळी फार्म, मथुरा फार्म चिंचाळे यांच्या दोन्ही नंदीसोबत आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूर ही अर्जुनसोबत किंवा पैऱ्यामध्ये अदलबदल होऊ शकतो, महाराजचा पैरा कॅन्सल होऊ शकतो आणि बकासूर कंदूरच्या राजासोबतही पळू शकतो मित्रांनो. कारण या दोन्ही नंदीपैकी बकासूर 100% एका नंदीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळणार होता, पण चिक्या सध्या आरामावर आहे. पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये चिक्या पळणार नाही, त्यामुळे बकासूर आणि अर्जुन किंवा राजा दोन्हीपैकी एका नंदीमध्ये बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार.